छोटस आपण सन्मानपत्र देऊन जरा वीरा राजाराम जाधव सरीने एक अतिशय सुंदर असं गाण्यावरती डान्स केलेला आहे आणि तिचा जो परफॉर्मन्स आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी अशी करत असते. अतिशय सुंदर असं नृत्य ती सादर करते. चिमुकली वीरा राजाराम जाधव, जोरदार टाळ्यांनी स्वागत करा. तो लांबचा प्रवास असल्यामुळे तिला आपल्याला सोडावा लागणार आहे. अ, ठीक आहे, यानंतर अनेक वक्ते आणि मार्गदर्शक या ठिकाणी आहेतच, परंतु आपण आता वेळेचं भान ठेवून मुख्य मार्गदर्शक सन्माननीय साहित्यिक घटनातज्ञ, मुख्य समन्वयक Dhamma Sanhita Action Committee of India advocate प्राध्यापक Dilip Kakade sir, please.
Hello hello hello. Tathagata भगवान गौतम बुद्ध, प्रियदर्शी राजा धम्माशोक, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या विचार, स्मृती व कार्याला सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी युगंधर कला मंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट यांच्या वतीने तीन वाजलेपासून हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित त्यांच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त केलेला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष, रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आणि बौद्धजन पंचायत समितीचे सभापती माननीय आनंदराजजी आंबेडकर, त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि उपस्थित सभागृहामध्ये सर्व धम्मबंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांना सर्वप्रथम सप्रेम जय भीम करतो. जय भीम. या ठिकाणी एक दोन ते तीन मिनिटातच मी माझं बोलणं म्हणजे मार्गदर्शन म्हटलं तरी वेळ झालेला आहे आणि आमचं मार्गदर्शकांचं मार्गदर्शन म्हणजे तुमच्या कार्यक्रमाच्या मधला भाग आहे, त्याच्यामधला त्याच्यामुळे थोडक्यामध्ये बोलण्याचा प्रथम म्हणजे ज्या उद्देशासाठी या कार्यक्रमाला आलेलो आहे ते युगंधर कला मंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट पंधरा लोकांनी एकत्र येऊन हा ट्रस्ट सुरू केल्याबद्दल मी आपणा सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे दुसरं या ठिकाणी उल्लेख करायला पाहिजे की ज्या उद्देशासाठी आपण हा कलामंच सा जे निर्माण केलेला आहे तो जो उद्देश आहे की संगमेश्वर तालुका प्रथमतः संगमेश्वर तालुक्यामधले जे कलाकार आहेत या कलाकारांच्या जीवनामध्ये त्यांना कलाकार म्हणून त्यांचं मान्यता प्राप्त करून घेणं आणि त्यांच्या म्हणजे उत्तरार्ध आयुष्यामध्ये त्यांना काही नाही काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी या ट्रस्टच्या माध्यमातून मिळावं हे उद्दिष्ट अतिशय चांगलं आहे. आणि या उद्दिष्टासाठी आम्हाला काही मार्गदर्शन करता आलं तर मात्र आम्ही नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर दुसरं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट म्हणजे की बाबासाहेब आंबेडकरांच्या दहा सभा जे बाबासाहेब आंबेडकरांचा आपण सर्वत्र वापरतो आणि आमचा एक जलशाचा कार्यक्रम आणि जलशाचं पुनरुज्जीवन करण्याच्या उद्देशाने पंधरा लोकांनी हे प्रमुख उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तर खऱ्या अर्थाने जर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या जलशाचं पुनरुज्जीवन होत असेल तर तुमच्या सर्वांचं म्हणजे ही संकल्पना पुनरुज्जीवित करण्याबद्दलचं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. इतर उद्दिष्टांच्या बद्दल इथं मी जास्त काही बोलत नाही, परंतु मी आम्हाला मार्गदर्शक म्हणून बोलवलं जातं आणि आम्हाला मार्ग विचारवंत म्हणून मान्यताही दिली जाते, त्याबद्दल आम्ही समाजाचा आभार मानतो. खरं माझी त्रेपन्न पुस्तकं आहेत, गद्यामध्ये कितीही लिहू शकतो, परंतु इथं अभिनंदन माझ्या आयुष्यामध्ये मी प्रथमतःच करतो ते म्हणजे पांडुरंग कदम यांचं या ठिकाणी मला अभिनंदन म्हणजे आवर्जून करावंसं वाटतं, कारण युगंधर कला मंचासाठी त्यांनी जे गीत लिहिलेलं ते मला आवडलं. पण त्याच्याही पेक्षा म्हणजे मी मनापासून म्हणजे माझ्या आयुष्यात मी खूप गाणी ऐकलेली आहेत की एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून सिद्धार्थ विहारमध्ये माझं संपूर्ण आयुष्य गेलंय, त्यामुळे चळवळीतलाच मी आहे. म्हणजे अनेक कवालांचं ऐकलं, अनेक लेखकांचं ऐकलं, परंतु तीन यशवंतावरती लिहिलेलं अतिशय अतिशय सुंदर आहे. कारण याच्यावरती मी व्हिडिओ बनवला होता आणि भंडाऱ्यामध्ये मी भैयासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त भाषण केलं, त्यावेळेस हा मुद्दा मांडला होता. पण तुमचं गाणं संपल्यानंतर जे तुम्ही बोलला की लेखकांनी म्हणजे गीत गीतकारांना गीत गायला देण्यासाठी जे लेखन लिहिलं पाहिजे ते वाचन करून अभ्यास करून लिहिलं पाहिजे. तर वाचन करून आणि अभ्यास करून लिहिल्यानंतर काय परिणाम असतो ते अतिशय महत्त्वाचं आहे. माझ्यापासून जून महिन्याच्या एंडपर्यंत जयंती साजरी करत असतो आणि या जयंतीच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्हा कलाकारांना बोलवलं जातं आणि कव्वाल्यांचे कार्यक्रम असतात आणि त्या कार्यक्रमाच्या मध्ये दहा ते पंधरा मिनिटं किंवा पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आमची अशी हजेरी लावली जाते. त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये करोडो रुपये खर्च करून मार्गदर्शकांची नावं लिहिली जातात, परंतु विचार प्रबोधनाचे कार्यक्रम होत नाहीत. मग प्रबोधनाचे कार्यक्रम आमचे होत नाहीत, आमची जागा कुणाला मिळते तर कलाकारांना मिळते. मग कलाकारांच्याकडे समाजाचं प्रबोधन करण्याची किती मोठी जबाबदारी आहे हे कलाकारांना मुद्दा सांगण्याच्या उद्दिष्टाने मी हे सांगतोय. कारण भाषण ऐकायला आता कुणीही तयार नाही आहेत, व्याख्यान ऐकायला कुणीही तयार नाही आहेत, परंतु कवाल्यांचे आणि म्हणजे आता आपण इथे तीन वाजलेपासून आहोत का नाही, मी सुद्धा तीन चार तास म्हणजे गाणी ऐकतोय, मजा वाटते, परंतु एवढं जर व्याख्यान सुरू केलं असतं पंधरा वीस मिनिटं तर कोणी थांबलं असतं का? मग ही पण संधीच एक प्रकारची कलाकारांची आहे, ती मी इथेच का सांगतो तर आमच्या पांडुरंग कदम साहेबांना मला विनंती करायची आहे की जलसा बाबासाहेबांच्या दहा सभा, मग आमच्या चळवळीमध्ये ज्या समस्या आहेत मग त्या बौद्ध सामाजिक समस्या असतील, धार्मिक समस्या असतील, आम्ही बेकीमध्ये सर्व दृष्टिकोनातून का आहे या सगळ्या समस्यांच्या वरती अभ्यास करून कलाकारांच्या माध्यमातून प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. नाही तर मग तुमच्यावरती जसा ब्लेम झाला की तुम्ही भावनिक गाणी गाऊन पाहिजे एवढे पैसे घेता आणि मग त्याच्यातून समाजामध्ये प्रबोधन जर काहीच होणार नसेल तर मग त्याचा काहीही अर्थ होणार नाही. कारण आमचं कुणी ऐकायला तयार नाही आणि तुमच्यापासून लोक हटायला तयार नाही, तर मग हे कसं काय आहे की आम्ही कितीही भाषण तयार केलं तरी भाषण कुणी ऐकायला तयार नाही आणि कवालाच्या पासून म्हणजे किती थांबायचं, पहाटे पाच आणि सहा वाजेपर्यंत कवाला चाललं तरी माणसं उठायलाच तयार नसतात. मग त्या माणसाचं ब्रेन वॉश करण्याची जबाबदारी खरोखर कोणाकडे आहे? आणि ते जर होत नसेल ब्रेन वॉश तर मग तुम्हा कलाकारांना सुद्धा जबाबदार का धरू नये हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण बाबासाहेबांची जयंती उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होती, करोडो लाखो रुपये खर्च होतात, मोठमोठे कार्यक्रम केले जातात, पण त्या कार्यक्रमामधला मॅक्झिमम नव्वद टक्के जो वेळ असतो मिरवणूक संपल्यानंतर तो सगळा तुमच्यासाठी असतो आणि तुमच्या ताब्यामध्ये सगळा आंबेडकरी चळवळीचा समाज जर येत असेल तर तुमच्याकडून मार्गदर्शन करण्याची अपेक्षा आहे आणि त्याचा पाया पांडुरंग कदमांच्याकडे येतो, कारण त्यांनी काय लिहायचं, नाहीतर मग तुमच्याकडे जबाबदारी येते की बावीस प्रतिज्ञांच्या वरती का कार्यक्रम होऊ नये जलशाचा, बुद्ध आणि त्यांचा धम्म याच्यावरती का कार्यक्रम होऊ नये जलशाचा, ही जी बेकी आहे या बेकीवरती का कार्यक्रम होऊ नये जलशाचा, एवढ्याच एक समाजामध्ये जे ज्वलंत प्रश्न आहेत या ज्वलंत प्रश्नावरती जर तुम्ही जर लिहिलं नाही तर मात्र प्रबोधन समाजामध्ये थांबलेलं आहे. कारण करतो की हा माझा दुसरा प्रसंग आहे आयुष्यामधला की आनंदराज आंबेडकरांच्या बाजूला उभं राहून भाषण करण्याचं माझ्या आयुष्यामध्ये हे दुसरं भाग्य मला मिळालेलं आहे, ते मात्र मी नमूद करतो. पन्नास वर्ष मी चळवळीमध्ये आहे, मी खूप भाषणं केली, खूप लेख लिहिलं, परंतु त्यांच्या बाजूला बसल्यानंतर ज्या भावना निर्माण होतात, ज्या अंगामध्ये एक वेगळंच रोमांच निर्माण होतं, कारण आम्ही बाबासाहेबांना पाहिलेलं नाही, परंतु बाबासाहेबांच्या रक्ताच्या बाजूला बसून जर भाषण करायला मिळतं तर हे मी माझं भाग्य समजतो. आणि तेही आम्हाला तेवढा मान देतात, सन्मान देतात, ते सन्मान देतात त्याबद्दल आम्ही त्यांचं कायमच ऋणात राहू एवढं बोलतो. आणि मला या ठिकाणी आपण बोलायला दिलं आणि आमंत्रण केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
खूप खूप धन्यवाद सन्माननीय दिलीपजी काकडे सर. आजच्या खरं तर या कार्यक्रमानिमित्त सन्माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब आलेले आहेत, त्यांचंही मार्गदर्शन आम्हाला मिळावं. धन्यवाद.
या जगातला पहिला मानव वंशशास्त्रज्ञ आणि खऱ्या अर्थानं जगाला विज्ञान काय असतं ते शिकवणारा जगातला प्रथम पुरुष तथागत भगवान गौतम बुद्ध. मी मुद्दामून पुरुष म्हणतोय कारण देव संकल्पना नाही, तो स्वतः म्हणतो मी देव नाही म्हणून सांगण्याचा हा प्रयत्न करतोय. आणि त्यांचं शिष्यत्व ज्यांनी घेतलं आणि खऱ्या अर्थाने बौद्ध धर्माची परत एकदा जगामध्ये पुनर्स्थापना केली असं मी मुद्दाम म्हणतो, कारण आपण जेव्हा बौद्ध धर्म घेतला तेव्हापासून जगामध्ये बौद्ध धर्माची अत्यंत जोरदार चळवळ चालू झाली. आज सुद्धा जगामध्ये युद्ध न हो बुद्ध हवा अशी विचारांची मालिका सुरू आहे, कारण जगभर आज प्रचंड मोठ्या संख्येनं युद्ध चालू आहे. जगामध्ये तिसरं महायुद्ध होतं की काय अशी भीती आहे अनेक ठिकाणी. आपण आता मी वेळ घेत नाही, माझ्या दुसऱ्या बाजूला जे उपस्थित आहेत त्यांना खरं म्हणजे सॅल्यूट करतो. आपल्या या इथं महारेजिमेंटमधले आणि तुमचे तुमच्या संगमेश्वरचे सुपुत्र रमेशजी कदम, कारण आपण सर्व बाबासाहेब म्हणा म्हणायचे की you are a martial race, म्हणजे आपण सत्ता करणारी माणसं आहोत या देशामधली, आणि त्यामुळंच आपल्याला दाबून ठेवलं होतं इतके वर्ष या देशामधल्या मनुवाद्याने. जे आमच्या आत्ताच भाषण करताना आमच्या वील मोहिते सांगितलं, इथे संस्कृतीचा वाद आहे. तो वाद कुठचा आहे? तर श्रमण संस्कृती वर्सेस ब्राह्मण संस्कृती, हा अडीच हजार वर्षापासून या जगामध्ये चालू असलेला वाद आहे. आज परत एकदा या देशामध्ये ब्राह्मण संस्कृतीने श्रमण संस्कृतीला कुठंतरी मागं रेटलेला आहे, लक्षात घ्या. आणि ते सांगण्याचा विल मोहिते यांनी प्रयत्न केला. आमचे मित्र आणि माणूस आज पूर्णपणे अत्यंत टेन्शनमध्ये असतो, त्या प्रत्येकाला ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये कुठेतरी एक क्षणभर विश्रांती घ्यायची असते आणि कुठेतरी आपलं टेन्शन दूर करायचं असतं. आणि हे करणारे आमचे कलावंत, आमचे मित्र भालेकरजी, खरं म्हणजे बऱ्याच सर्वांचा वेळ म्हणजे इथे मी नाव घेत नाही, परंतु आमचे बहुजन पंचायत समितीचे कार्याध्यक्ष जे अत्यंत या पंचायत समितीच्या कामाला वाहून घेतलेले आहेत ते असे आमचे लक्ष्मणजी भगत आणि सर्वच या धम्मपीठावर उपस्थित असणारे, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनीलजी जाधव, स्वागताध्यक्ष उदयराज गमरे, त्याचबरोबर प्रस्तावना करणारे आमचे संतोष गमरे आणि सूत्रसंचालन करणारे आमचे सुनील जाधव आणि त्यांची संपूर्ण कमिटी, त्याचबरोबर युगंधर कला मंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट याचे पंधरा ट्रस्टीज ज्यांनी हा अत्यंत मोठा संकल्प केलेला आहे की संगमेश्वरच्या कलावंतांना कुठेतरी न्याय द्यायचा. खरं सांगू, जेव्हापासून बहुजन पंचायत समितीचा अध्यक्ष झालो, आता सभापती झालो, तेव्हापासून कोकणामध्ये दर एप्रिल मे मध्ये माझे दौरे असतात. त्या दौऱ्यामध्ये मी एक काळजी घेतो. आम्हा लोकांना कव्वाल्या तर म्हणजे कोकणी माणसाला कव्वाल्याशिवाय जयंती कंप्लीट झाल्यासारखं वाटतच नाही. परंतु मी दमात घेतो, जर तुम्ही आमच्या कोकणातल्या माणसाला म्हणजे कलाकारांना बोलत असाल तरच मी येतो, अशी अटच घालतो हल्ली. कारण काय झालंय, त्याला कव्वाल्या आणि इतर सर्व कार्यक्रम कोकणामध्ये आणि शिंदे आणि इतर सर्व खानदान बाप इतर याचं आणि आमचा कलाकार उपाशी मरतोय. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि त्यामुळे सम्यक कोकण कला मंच मध्यंतरी कोकणवासियांनी काढला, मी त्यांना सुद्धा सपोर्ट दिला. म्हटलं नाही करा, आपल्या पोरांना, आपल्या तरुणांना, आपल्या कलाकारांना खऱ्या अर्थानं स्कोप मिळाला पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण पाहिलं गान कोकळीने अनेक कोकळ्यांचे या देशामध्ये म्हणजे त्यांनी त्या पूर्ण फॅमिलीने इतरांना कोणा वाव दिला नाही. त्याच पद्धतीने आपल्या इथे सुद्धा होतंय की काही लोकांनी या संपूर्ण गायनाचा किंवा या कवाल्याचा किंवा इतर या संगीताचा पूर्ण आपल्याकडे ताबा घेतला आहे, त्यामुळे इतरांना कुठे वावच मिळत नाही. आणि हे छोटे छोटे कलावंत दुर्दैवानं खऱ्या अर्थानं अत्यंत चांगले असतात, त्यांना कुठेतरी स्टेज मिळावा यासाठी कोकणामध्ये आज अनेक संस्था निघालेल्या आहेत आणि त्या सर्वांच्या पाठी मी उभा उभा असतो. कारण हे कलावंत खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकर सांगत असतात. वामनदादा कर्डकांचं तर नाव बाबासाहेबांबरोबर म्हणजे बाबासाहेबांना तर त्यांनी बाबासाहेब जो सांगितला म्हणजे कोकणात नाही अख्ख्या महाराष्ट्रभर सांगितला. त्यामुळं खऱ्या अर्थानं त्या म्हणजे कलाकार काय करू शकतो हे वामनदादांच्या वाणीतून कळतं की आज सुद्धा ते गेल्यानंतर अनेक वर्षानंतर वामनदादांची गाणी आज संपूर्ण महाराष्ट्रभर अत्यंत फेमस आहेत. त्याच पद्धतीने आता मला आशा आहे की आमचे कवी कदमजी त्याच पद्धतीनं त्यांची सुद्धा गाणी या संपूर्ण महाराष्ट्र त्याचा दिवाना बनेल अशी अप-, अपेक्षा करतो. आणि आज हा युगंधर कला म्हणजे खरं म्हणजे मी जास्त याच्यावरती एवढंच बोलतो की आज सर्वांनीच आम्ही सांगितलं की बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की, की दहा माझी दहा भाषणं आणि कलाकाराचं एक गाणं, परंतु आज त्यांच्या बाबासाहेबांनी त्या परिस्थितीमध्ये सांगितलं, पण आजची परिस्थिती अशी आहे की आज आमची भाषणं तुमची गाणी ही कशी जायला पाहिजे तर सोशल मीडियावर जायला पाहिजे. कारण आज सोशल मीडिया हा असा एक प्लॅटफॉर्म झालेला आहे. असे म्हणजे तुम्हाला तुमचं व्यक्ती स्वातंत्र्य जे आहे आज या प्रिएम्बलमध्ये आमच्या खरं म्हणजे भालेकरांनी न बघता हे सांगितलेलं आहे, हे प्रिएम्बल तेच बदलण्याचं म्हणजे संविधान बदलण्याची या देशामध्ये सुरुवात झालेली आहे. बा आपण भारतीय संस्कृतीचे खरे पाईक आहोत, सहिष्णुता हा आपला खरा गुणधर्म आहे. परंतु हे करत असताना ज्या धर्मामध्ये माणसाला माणसासारखं वागवलं जात नाही, ज्याच्यामध्ये महिलांना सुद्धा शूद्र म्हटलं जातं, अशा पद्धतीने मान मानवाच्या प्रगतीच्या आड येणारा, कारण आज या जगाची म्हणजे या देशाची अडीच हजार वर्षापूर्वीची जी संस्कृती होती ती जगामध्ये परदेशातले लोक इथे शिकायला येत होते. तक्षशिला, नालंदासारखी मोठी या देशामध्ये मोठी मोठी विद्यापीठ होती आणि आजची परिस्थिती काय आहे, तर आजच्या म्हणजे काळाची चक्र उलटी फिरवण्याचा जो प्रयत्न या देशामध्ये चालू आहे आणि त्याच्यातून परत एकदा या इथं जी मगाशी मी म्हटलं श्रमण संस्कृती विरुद्ध ब्राह्मण संस्कृती, याच्यामध्ये ब्राह्मण संस्कृतीचा विजय आता त्यांच्या दृष्टीपटात आलेला आहे. परंतु बाबासाहेबांनी जाताना जे काही आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचं हत्यार देऊन गेलेलं आहे, बाबासाहेब असं म्हणाले की मतदानाचं हत्यार हे अत्यंत महत्त्वाचं हत्यार आहे. ज्या दिवशी या देशातल्या लोकांना मी काय देऊन गेलो याची किंमत कळेल ना, किंबहुना म-, मला एक दोन मिनिटं द्या, मी सांगू इच्छितो की एक का आपण पाहतो की स-, अमेरिकेमध्ये ज्यांना निग्रो म्हटलं जायचं पूर्वी, आता शिवी म-, ती समजली जाते, नंतर काही दिवसांनी त्यांना काळे म्हटलं जायचं, त्याला पण आता विरोध व्हायला लागला आणि त्यांना आता आफ्रिकन अमेरिकन असं नवीन शब्द आलेला आहे त्या अमेरिकेतल्या, अ, काळ्या माणसांना. तर त्यांच्यामधला एक, अ, एक अत्यंत विद्वान माणूस होता मार्टिन लुथर किंग, त्याने एकोणीसशे पन्नास साली असं भा-, भाषण केलं. तो म्हणाला I have a dream, एक मोठं त्याचं भाषण आहे ते एकोणीसशे पन्नास साली, की तो असं म्हणाला की अत्यंत हुशार माणूस होता मार्टिन लुथर किंग आणि त्याचं एक मोठं अत्यंत म्हणजे गाजलेलं भाषण आहे. त्याच्यामुळे I have a dream म्हणजे म-, माझं एक स्वप्न आहे की या देशावरती आम्ही अत्यंत म्हणजे रक्त ओतलेलं, एवढं काम केलं, गुलामासारखं काम केलं, पण याच यांच्यावरला एक माणूस या देशाचा राष्ट्राध्यक्ष व्हावा आणि त्याचं ते स्वप्न एकोणीसशे म्हणजे दोन हजार बारा साली ते स्वप्नात आलं. बराक ओबामा नावाचा माणूस त्या देशाचा राष्ट्राध्यक्ष झाला. ची परिस्थिती अत्यंत भयावह आहे. सर्वांनी एकत्र या, एक दिलाने, एकजुटीने, एक विचाराने आपण काम करूया, तरच कुठेतरी तुमचा माझा या इथं असणाऱ्या इतर जाती धर्माच्या लोकांचा निभाव लागेल. नाहीतर परत एकदा मनुस्मृतीचं राज्य जे अघोषितपणे अनेक वर्ष होतं, जे बाबासाहेबांनी आपल्या या संविधानाने संपवलं, परत एकदा ते येण्याची सुरुवात झालेली आहे. याची का-, आपण सर्वांनी काळजी घेऊया आणि ह्या कला कलामंचामधल्या असणाऱ्या कलावंताने सुद्धा या पद्धतीचा भडीमार करून लोकांना जागृत करा, एवढीच मी या सर्व कलावंतांना, अ, विनंती करतो. आणि परत एकदा युगंधर कला मंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट यांनी जे का केलेलं कार्य म्हणजे सुरुवात केलेलं आहे, त्याने हा त्या तिथे स्वतःचं एक जे सांस्कृतिक भवन क-, निर्माण करण्याचा जो संकल्प केला आहे त्याला बौद्ध जनपंचायत समितीतर्फे आमच्यातर्फे जेवढा हातभार लावता येईल, जरा हे काम होऊ द्या, त्यानंतर आम्ही जरूर हातभार लावू आणि सरकारी सुद्धा मदत पाहिजे असेल तर सरकारी मदत सुद्धा आपण मिळवून देऊ. कारण आज आपण की तुमचा हा जो संकल्प आहे त्याला माझं मनापासून तुम्हाला याला सहकार्य राहील आणि आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
खूप खूप धन्यवाद साहेब, अतिशय मोलाचं मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे. मी एक शेवटची आपणास विनंती करतो की पांडुरंग कदम जे आमचे कवी आहेत त्यांचा आपल्या हस्ते खरं तर सत्कार व्हायला हवा. मी सन्माननीय पांडुरंग कदम यांना विनंती करतो की आपण या मंचकावरती उपस्थित राहायचंय. खरं तर हा आपला गौरव आहे. सन्माननीय अनुराधजी आंबेडकर साहेब यांच्या हस्ते हा संगमेश्वर तालुक्यातील एक कवी, गायक, आपल्या आपण जे जेवढी वर्ष जलशाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेला, आपले शब्द लोकांच्या हृदयात नसा नसा भिनलेले आहेत, हा आपला सन्मान या निमित्त होत आहे असं समजून आपण त्याचा स्वीकार करावा. खूप खूप धन्यवाद. अनेक कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रत्येकाचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. सन्मानपत्र देऊन मी इतर मान्यवरांना विनंती करतो की आपण असं थांबायचंय, साहेबांना आपण रजा देऊ. हा ठीक आहे.
आज युगंधर कला मंच ट्रस्टतर्फे हा अत्यंत सुंदर असा आणि संगमेश्वरमधल्या कलावंतांना न्याय देणारा असा हा कार्यक्रम केलेला आहे. संध्याकाळी तीन वाजल्यापासून आता दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू आहे. खऱ्या अर्थानं आंबेडकरी गायकांना आणि आंबेडकरी कवी कवींना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म असावा, कुठेतरी त्यांचा आवाज लोकांपर्यंत पोचावा, यासाठी या युगंधर कला मंच या सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत मेहनत घेऊन हा कार्यक्रम केलेला आहे. मी त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार होता की कला माझे कलाकार हे माझ्या भाषणा म्हणजे एक त्यांचं गाणं हे माझ्या भाषणाच्या दहा भाषणासारखं आहे आणि त्यामुळं हे कलाकार आज जर खऱ्या अर्थानं त्यांनी बाबासाहेबांच्या विचारावरती आणि बाबासाहेबांच्या प्रेरणेनं क कवी आणि गाणी गायली तर ज्या पद्धतीनं आंबेडकरी समाजाचं नव्हे तर इतर येणाऱ्या अनेक म्हणजे बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये अनेक जाती धर्माची लोकं सामील होतात, त्या सर्वांचं प्रबोधन प्रबोधन होईल आणि एक त्यांच्यापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पोचेल, जेणेकरून त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची म्हणजे विचारांची मालिका सुरुवात होईल. आज आपण पाहतो देश अंधश्रद्धा अंधरूढी याच्याकडे परत एकदा चाललेला असताना देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हाच खऱ्या अर्थाने या देशाच्या प्रगतीवर आणि या देशाच्या स्वाभी म्हणजे लोकांमध्ये एक क्रांती आणणारा विचार आहे आणि तो पोचवण्याचं काम ह्या सर्व कलाकारांचं आहे असं माझं मत आहे. आणि त्यासाठीच जे जे असे का म्हणजे कलावंत पुढे येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना त्या का काढतात त्या सर्वांना मी पाठिंबा देतो, जेणेकरून जो या बाबासाहेब आंबेडकरांचा हा विचार हा लोकांपर्यंत पोहोचण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम ही मंडळी करतील. आणि ही माझ्या या युगंधर कला मंचाच्या या सर्व कलावंतांकडून माझी अपेक्षा आहे आणि मला पूर्ण खात्री आहे ही मंडळी त्या ज्या उमेदीने आणि का ताकदीनं काम करतात ते नक्की केल्याशिवाय राहणार नाही. त्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांच्या या कामाला म मंगलमैत्री कामना करतो. धन्यवाद. जय भीम.
युगंधर कला मंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट यांनी आज जो कार्यक्रम आयोजित केला वर्धापन दिनानिमित्त, खूप छान कार्यक्रम केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खूप छान गाणी गायली आणि सादरीकरण देखील खूप छान होतं. पुढच्या वाटचालीसाठी आणि पुढच्या सगळ्या चळवळीसाठी माझ्याकडून मंगलमय सदिच्छा.
युगंधर कला मंच ट्रस्ट या मंचाचे सगळं संस्थेने जे एक मंडळाने जे मला माजी सैनिक ज्या एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीसला बाबासाहेबांनी जे महारेजिमेंटची स्थापन केली, ह्या संघटनेत ह्या महारेजिमेंटचा एक सैनिक म्हणून या उपस्थित मला बोलवल्याबद्दल युगंधर कला मंच यांच्या वर्धापन दिनासाठी आवर्जून मला निमंत्रण दिल्याबद्दल आणि त्यांच्या सर्व कलाकार मंडळांना मी शुभेच्छा देतो. इथे सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
पत्र देऊन या ठिकाणी सन्मान करत आहोत. उदय उदय कदम, उदय गबरे, प्लीज जरा कदम कदम येतो सारखं गबरे. तर सर्व ट्रस्टी प्लीज जर आपण या विचार मंचावर यायचे. यानंतर जनसेवा संगीत जलसा मंडळ संगमेश्वर.
आज या शुभकार्याने आणि मंगलदिनी युगंधर कला मंच तालुका संगमेश्वर ट्रस्ट या ट्रस्टच्या वतीनं संगमेश्वर तालुक्यातील कलावंतांना एक व्यासपीठ, एक विचारमंच निर्माण व्हावा आणि ह्या उद्देशाने ही गेली दोन ते तीन वर्षापासून ही संस्था दोन हजार एकोणीसपासून कार्यरत आहे. उद्देश एकच आहे की या तालुक्यातील ग्रामीण भागातील कलावंत यांना एक व्यासपीठ, स्वतःचं रंगमंच निर्माण व्हावा हाच या संस्थेचा उद्देश आहे. ग्रामीण भागामध्ये जो जो कलाकार दडलेला आहे त्याला पुढे आणण्यासाठी या संस्थेचा एक संकल्प आहे आणि तालुक्याच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक कला भवन निर्माण करण्याचा हा जो आमचा काही संकल्प आहे, त्या संकल्पनासाठी आम्ही आज या ठिकाणी युगंधर कला मंचाचा दुसरा वर्धापन दिन आयोजित केला आहे. आणि ह्या कला ह्या कार्यक्रमासाठी तालुक्यातील तमाम जनतेने ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला आणि ह्या कार्यक्रमाला आले त्याबद्दल त्या सर्व कलावंतांना मी धन्यवाद देतो. आणि हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज आयोजित झालेला संपन्न होत आहे. तरी जे जे कलावंत ह्या ठिकाणी येऊन या कला कलेमध्ये सहभाग घेतला त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ते सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.
आतील कार्यक्रम झाला, आपण जो बघितला. आता आपण हा व्हिडिओ इथेच समाप्त करत आहोत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.